आमच्या पण साहेबांची किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय तर त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही आता इथून पुढची दहाऐंशी वर्ष आहेत साहेबांची काही नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे याच्यासारखा मला एक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांची विरोधात कसं काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असेल जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणत तसे मी उडी मार कधी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथं लहान असं मोठं झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्या दिली पाहिजे कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाची वर्षे आहेत साहेबांची काही नाही तू विचारात मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे ह्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्वांनी सांगितलं की आपली आई आता <णगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगाँगा�> आपण आपले वडील शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं मी आपल्याला आवार केली म्हणून काय त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पदे मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे <laughs> मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीके नाही काही काही गोष्टी जे आपण औषध विकत आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहायचं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचा आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वेपरी कीर्ती उद्योग बरोबर मला ती म्हणा अजिबात पटत नाही आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही दुकान आपल्या कीर्तीला काहीच आठायचं की आपलंच जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते मला करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्याबद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकाने माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले तरी कुणाला नको मला एक माणूस दाखवायची म्हणत नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं ही बीजेपी ची चाल आहे ही वस्तुस्थिती ती आर एस एस ची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर ते संपत नाही तर घर एक असतं तर ते, ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरातल्या माणूस घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असती आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असतात परत सांग मी सांगतो मी कुणाला खात्री काही घेतले नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा मला काय परत म्हणत नाही काय कुणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकुलती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही <laughs> <laughs> वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की मधी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली <laughs> आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव जरा लांबचा विचार आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला साहेबांनी सा काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो तुम्ही हे बघा पण नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवलाय त्याच्यानंतर मी जर विषय वर्षी तिथे गेलो तो तर वॉचमॅन सोडवला घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंगानी त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनीचे शेअर दिले पोराने बापला बाहेर काढले बाप आता बिचारा घरबरोत फिरतोय हा इतिहास आहे पण बरंच सांगतो हो, आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो त्यांचा दवादार होतो